हाय फ्रेंड्स, तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे शेपू चुक्याची आंबट भाजी. त्यासाठी भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे आणि त्यात हरभऱ्याची डाळ टाकून शिजण्यासाठी ठेवलेली आहे. ही रेसिपी माझ्या आत्याची आहे, तर पहा तुम्हाला कशी वाटते ते. तोपर्यंत आत्या मिरच्या बारीक करण्यासाठी निवडून घेत आहेत. मिरच्या अगोदरच धुतलेल्या आहेत. त्याचबरोबर लसूण त्यामध्ये ॲड करून घेतला आणि चवीपुरतं मीठही. त्यानंतर मिक्सरला फिरवून घेतलं आणि थोडेसे शेंगदाणे जाडसर बारीक वाटून घेतले. जास्त बारीक शेंगदाणे करायचे नाहीत, भाजी टेस्टमध्ये छान लागत नाही. नंतर शिजलेली भाजी एका ताटामध्ये काढून घेतली आणि कढईमध्ये अजून थोडासा लसूण बारीक करून घेतला. नंतर ज्वारीचं पीठ भाजीमध्ये ॲड करून ती छान फेटून घेतली. अशा प्रकारे भाजी छान फेटून झाल्यानंतर लसूण छान लालसर होईस तोपर्यंत तडतडून घेतला आणि त्याच्यामध्ये ताटामधली भाजी ॲड केली. भाजीला एक छा मिक्स करून घेतली आणि भाजीला एक उकळी देऊन घेतली. भाजी दिसायला किती छान दिसत आहे. झाकण ठेवून उकळी काढल्यानंतर भाजी अशा प्रकारे दिसत होती. तुम्हाला कशी वाटली ही अशी रेसिपी तुम्ही नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. याला काही जण गरगटा भाजीही असंही बोलतात. शेपू चुक्याची आंबट भाजी या पद्धतीने नक्की करून पहा. Thank you for watching this video.